हेलो फ्रेंड्स, आज हम जा रहे हैं दर्शन लेने और आपको दिखाया जाता है. फ्रेंड्स को हाय कीजिए बिल्लू. अरे हाय कर दिया. हाय फ्रेंड्स, मेरा नाम कृष्णा है. मैंने अभी पोटी की थी. कैसा लगा? हाय कर फिर से. अभी दिखा हाय. देखो यहाँ मम्मी तैयार हो रही है. इसको बाल को लेने के लिए हे लाया है. अरे तभी तक है ना मुझे गलत.
Hello, welcome to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बाळ छानपैकी त्याच्या घरी आता सेटल झालेला आहे आणि बाळ आल्यानंतर चार पाच दिवसांनी आम्ही गेलो होतो सटवाई देवीच्या दर्शनाला. तर सटवाई देवीचं काय महत्त्व आहे पाचवीच्या दिवशी वगैरे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याचप्रमाणे आता आम्ही चाललेलो आहोत सटवाई देवीच्या दर्शनाला. आपल्या संस्कृतीमधील ही एक सुंदर परंपरा आहे सटवाई देवीचं दर्शन. तर लहान मुलांना पहिल्यांदा देवदर्शन कुठलं करवत असतील तर ते सटवाईचं असतं. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या सटवाई असतात प्रत्येक एरियानुसार. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी परंपरा असते. तर आमच्याकडे असं आहे की लहान बाळांना आपण पहिल्यांदा सटवाई देवीला जर घेऊन गेलो की त्याच्यानंतर कुठे बाहेर वगैरे न्यायला काही प्रॉब्लेम नाही, अशी जुन्या लोकांची आशा आहे किंवा एक समज आहे. तर तो आम्ही पण अजून फॉलो करतो आहोत. तर हे मंदिर आमच्या शेजारच्याच गावामध्ये आहे आणि तिथेच आमची सटवाई माता आहे. तर आम्ही पोहोचलेलो आहोत. इथलं वातावरण खूप छान होतं, एकदम शांतता आणि निसर्ग खूप सुंदर दिसतो इथला. पावसाळ्यामध्ये तर अजून छान वातावरण असतं इथलं, कारण की खूप शांतता आहे आणि एका टेकडीच्या शेजारी आहे, त्याच्यामुळे खूपच मस्त वाटतं. तर चला आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता इथे जी काही पूजा करायची आहे ती मी आता करून घेणार आहे. आमच्या एक नाणी पण होत्या, त्यांना त्यांच्या पण बाळाला आम्ही सोबत घेऊन गेलेलो. तर आता इथे मी सगळी तयारी करते आहे आणि सटवाई देवीला जाताना नैवेद्य वगैरे घेऊन जातात. तर इथे मी भाजी चपातीचा नैवेद्य घेतलेला. मेथीची भाजीचं जास्त महत्त्व असतं आमच्या इथे. मेथीची भाजी, वरण भात आणि सात नैवेद्य तर अशी मी घेऊन आलेली आहे. आता जसं नाणी करतील तसं मी करते आहे. क्रिशा त्रिशाच्या वेळेस पण केलेलं, पण आता मी थोडंसं विसरून गेलेली आहे. सो चला इथे आता पूजा मांडून घेतो, नैवेद्य ठेवून घेते आणि देवीसाठी जे काही ओटीचं सामान आणलेलं आहे ते पण मी इथे ठेवणार आहे. तर इथे आता मी हळदी कुंकू लावून देवीची ओटी भरून घेते सगळ्यात आधी आणि त्याच्यानंतर नैवेद्य ठेवते. तर सटवाई देवी ही मातृत्वाचं, संरक्षणाचं आणि आशीर्वादाचं एक प्रतीक मानलं जातं. आपल्या लहान बाळांवरती नेहमी तिची कृपा असावी अशी प्रत्येक आई या देवीकडे प्रार्थना करत असते. आणि त्याचप्रमाणे मी आज माझ्या तिन्ही बाळांसाठी प्रार्थना करते आहे की माझ्या बाळांवर नेहमी तिचा आशीर्वाद व्यवस्थित राहून द्यावा.
बाळा बाप्पा पडा, बाप्पा कडायचा.
हा, त्याला ते खाली ठेव बाई.
हा ठेवते ना.
येते ठेव खाली. खाली ठेवून दे.
कृष्णा पप्पा चला पप्पा,
सर्वात दिदी सर.
हा, ते खाली ठेव. खाली असं हो, असं ठेव ना.
पप्पा कला
असं
असं, हा, असं ठेव.
चल कधी
आणि पायाच्या अंगाला लाव.
आयशा.
थोडंच लावा, डोळ्यात जाईल बघ त्याच्या.
आयशा.
लेक
बाप्पा हा, चला घेऊ का?
डोकं टेकवा ना त्याचं नाही टेकवलं ना.
नको ना. असंच हेच झालं, हेच झालं. तुम्ही पण बाबा ऐका,
ते आपण त्यांना मोहरा घेतला.
पडलं ना ते बाळ.
मी चढू का? कस काय चढू? हाय ना सीडी दिली इथं.
इकडनं,
कुठं
हा इकडनंच.
केवढं मस्त आहे ना.
अगं बाप्पा तिथं पाय नको देऊ, साईडला.
ओ my God, खूप
बाप्पा काय असेल इथं.
केलं मी.
हे बघ, चिंच भेटली तर.
हे चिंचेचं झाड आहे.
हो,
मला तोड ग थोड्या.
हे बघ इथं एक.
कुठे कुठे?
किती पडलं तुम्हाला भेटत.
वाव.
तर मंदिराच्या समोर हे भलं मोठं असं चिंचेचं झाड आहे आणि याला इथे तुम्हाला दिसत असेल की कापड बांधलेले दिसत दिसत आहेत. तर या कापडामध्ये आपण बाळाची जी बट काढतो ती बट येऊन बांधायची असते. तर इथे मी आता कृष्णाची बट बांधून घेतलेली आहे.
तिने पण मला येऊ दे. ओय, हे बघ, भेटतं? हा.
चला चला.
थांब ना. ते बघ इथे. तुटलेली. हॅलो हॅलो गाईज, हम चिंच तोडणे आहे पण मला अजून एक भेटली.
तर सगळं देवदर्शन वगैरे करून आम्ही आलो आणि संध्याकाळच्या वेळेला सात कुमारिकांना इथे मी देवीचा प्रसाद म्हणून जेवण घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचा दिवस आजचा गेलेला आहे आणि पहिलंच बाळाचं दर्शन देवदर्शन छान असं झालेलं आहे. तर होपसो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.